ए पाट्या पाट्या पाट्या, दहा किलो क्रॉस आहे, दहा किलो क्रॉस आहे, दहा किलो क्रॉस आहे.
मामा घे, मामा घे, मामा घे.
फायनली भाई मारला शुभमला.
अरे बोला था भाई ने बोला था. असं काम आहे बघा, एकदम जबरदस्त साईजची स्नॅपर लागली ते आपल्या सागरदाला.
घेतलं.
बघ, कसा काम पच्चीस आहे. चल, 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 चल. नमस्कार मित्रांनो, मी Prashant patil, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता आपण चाललोय ते दुसरं सत्र. सकाळच्या सत्रात बघितलं तुम्ही, मस्त अशी मच्छी भेटली. जवळपास आपल्याला एकतीस जिटी भेटली आणि दोन टारपून, दोन सुरमई. आणि आता दुसऱ्या सत्रात म्हणजे संध्याकाळी आपण आता चाललोय ते पुन्हा फिशिंगला. हे बघा, आपली बोट आता रेडी झाले आणि आता पुन्हा आता त्याच लोकेशनला चाललोय आपण. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, व्हिडिओ एकदम जबरदस्त होईल. व्हिडिओची मजा घ्या, काय भेटेल काय नाही ते तुम्हाला या व्हिडिओतून बघायला भेटेल. तर चला जाऊया आता एकदम जबरदस्त अशी फिशिंग, तवसालचा पहिल्या दिवसातला दुसरा सत्र. तर चला जाऊया आता. चला परत एकदा चाललोय ते आपण आता पोचलोय ती जेटीवर आणि आपली बोट रेडी आहे. तर चला निघूया परत एकदा त्याच होडीत आपण. तर संध्याकाळच्या सत्राला करतोय तर सुरुवात आपण आता आलोय आता पुन्हा त्याच लोकेशनला. बघूया काय काय सोबत. सॉरी, पहिला करू ते जिगिंग. ही पण पहिली कॅच, दुपारच्या सत्रातली पहिली कॅच, दुसरी दुसरी. आणि सागर झाला एक परत एकदा मोठी कॅच लागले. बघूया काय. हे हे घे ना, घ्या.
आवाज सावकाश घे, सावकाश घे.
हे आखा घे ना, आखा घे ना.
ए आपली नेट घे, नेट घे, नेट घे. फायनली मित्रांनो, सागरला तिसरी तिसरी जिटी लागली आहे. ए छोटी सागर, घे डायरेक्ट घे. घे नाही, मस्त साईज, चारशे ग्रामची साईज, चारशे ग्रामची.
मस्त मस्त, जबरदस्त जबरदस्त, एकदम कडक कडक कडक, एकदम कडक साईज.
ही बघ सूर्या. तो कोणाची लाईन आहे?
हा गुण, दादा दादा पकड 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 पकड, आपण पकड. हा हा घ्या, हे पकड, आपण दादा, हा दादा, हा पण पकड.
थांब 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 एक सेकंड मला पकडायला. फायनली आहे मित्रांनो, लागलेला आहे मासा. शुभम काय असू शकतं, तुला काय वाटतं?
सुपर.
उपर हेकरू अनुभव बघूया, हेकरू आहे का तांबूशी आहे?
पळणार आहे तो, पळणार आहे तो. ए सगळे पाठी येऊ नका, बॅलन्स.
हे हे पुढे जा ना, पुढे जा, पुढे जा बाकीचं.
ए बाजूला घे प्रशांत.
फायनली
हे धरून टाका.
चार पाच तासानंतर शुभमला फायनली एक कॅच झालेला आहे.
अरे यो मोठा मासा लागलाय. किती किलो? वीस वीस.
बघूया.
दहा दहा पंधरा दहा पंधरा दहा पंधरा दहा पंधरा.
ठेव ठेव ठेव, नंतर करता ठेव. कडक कडक.
शुभम वरती घे रे भावा.
हे काय करताय?
अरे एका बाजूला येऊ नका.
ए तिकडे पाठी थांबा.
काय आहे माहित नाही.
फिरला फिरला.
फिरला फिरला मासा फिरला. तुम्ही येऊ नका रे मागे.
ते अंगण हे का अंगण येतं, ते अंगण जायचं.
ए, आया, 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 आया.
ए
पाट्या पाट्या पाट्या.
दहा किलो क्रॉस आहे, दहा किलो क्रॉस आहे, दहा किलो क्रॉस आहे.
मामा घे, मामा घे, मामा घे.
फायनली भाई मांडला शुभमला.
अरे बोला ता भाई ने बोला ता.
बेंचोत काढला की नाही?
बादशाह बादशाह भाई मांडला मांडला आज मांडला तुला.
कडा कडा कसा काम आहे कसा
कडक साईज बघा, दहा किलो क्रॉस.
टाका लागेल, थांब पाठी.
आहे ना, आहे ना रावस.
रावस ना रावसच आहे.
हा तर मित्रांनो सकाळपासूनची मेहनत आमची, द्वितीय सत्र आजचा संध्याकाळी. बघताय कसला एक जबरदस्त साईजचा लागलाय बघा. साईज बघा, काम पच्चीस आठ नऊ किलो क्रॉस आहे शंभर टक्के. सकाळपासूनची मेहनत शुभमला लागली कॅच, एक जबरदस्त साईज आहे तो सकाळपासून.
डबल उताप काढू काय माझी मार्केट आहे.
दोघांना पण आहे. आणि बघताय मित्रांनो दोघांना पण कॅच. एक इकडं लागले ती शुभमला आणि एक लागले ती देव्यादाला.
कॅमेरा घे ना प्रशांत.
देव्यादा येऊ दे, येऊ दे.
चिटी मोठी आहे.
जिटी मोठी आहे. देवादा बोलते जिटी मोठी आहे. उचल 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 उचल, थांबू नको. अरे तू असा काय करतस?
इकडे घे.
कडाक कडाक कडाक, एकदम कडाक. कसा काम पच्चीस आहे.
इकडे बघा चिटी मस्त लागलेली आहे, अर्धा किलो क्रॉस आहे. साईज पण एक नंबर आहे. प्रशांत
घे का? अरे घे.
अरे तू उचल दी.
हिला घे म्हणतो तिकडे नाचतच आहे.
कडक साईज आहे बघा, कसली साईज आहे, कडक साईज आहे कस. आणि करण एकदा, करण एकदा, करण एकदा, करण. उचल हो, उचल डायरेक्ट, थांबू नको. आई, आई. आणि मिस, आणि मिस.
मस्त साईज आहे.
हा हे बघा आता सुटली बघा, लगेच टाकल्या टाकल्या सुटली. ही बघ, ही बघ.
घेतलं.
हे चालू का चालू?
चालू आहे.
चला चला, नुसत्या जिट्ट्या नुसत्या जिट्ट्या. ही बघ, ही बघ, घेतली बघ, घेतली बघ, घेतली बघ, घेतली बघ. कसा काम पच्चीस आहे. चल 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 चल. काय दादा?
जिताड आहे, जिताड आहे, जिताड आहे.
जिताड आहे बोलते दादूस, बोलते जिताड आहे. आपला सागर दादूस ऑन फायर.
टाकल्या टाकत घेतो.
कडक आहे, कडक आहे, कडक आहे, कडक आहे, कडक आहे. हे तर रॉड माझा मधीतच आहे. जबरदस्त आहे, जबरदस्त आहे, जबरदस्त आहे. फुल दम.
मार मार द्या, मार मार द्या. काय जास्त कोण चालू नको.
भरपूर वेळानंतर अं, सागरला एक किती लागलेली आहे.
काय आहे का माहिती नाही.
हो, थांब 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 पच्चीस आहे.
ओके ओके, तांब आहे. हो हो हो, रेड स्नॅपर.
हो हो, कडक कडक साईज.
थांब पच्चीस आहे.
कडक आहे, कडक आहे साईज.
उचलू नको सागर वरती.
कडक आहे साईज, कडक आहे, कडक आहे.
ये, ये, ये.
अरे पुढे वळ ना.
हा, कडक कडक
उचल.
कडक कडक.
थांब पच्चीस.
कडक.
लब्बरला लागली इकडे सागर.
रब्बर शेडला लागले, रब्बर शेडला, ऑरेंज शेड.
हे घे ना.
कडक आहे, कडक आहे. कसली आहे बघा तांब, एकदम जबरदस्त.
कडक रे. मस्त दीड किलो क्रॉस आहे, दोन किलो आरामचे जातो.
काय वाटतंय?
खूप बरं वाटला, जीवाला वाटतंय बर भावा एक स्नॅपर लागल्यावर.
तांब लागल्यावर
कसं वाटलं सागर?
शुभमने एक.
असं काम आहे बघा, एकदम जबरदस्त साईजची स्नॅपर लागली ते आपल्या सागरदाला. कडक आहे, एकदम कडक.